दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड सिन्नर फाटा या भागात खुनाची घटना घडली होती. जमिनीच्या वादातून हा हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास केला होता. त्यानुसार या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळाले. या सीसीटीव्हीच्या आधारे या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक याचा police शोध घेत असताना पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे हा आरोपी वडाळगाव भागात येणार असल्याचं समजलं. त्यामुळे तात्काळ पोलिसांनी या आरोपीचा शोध घेण्यासाठी वडाळगावात रवाना झाले. मात्र हा आरोपी वेश बदलून ठिकठिकाणी फिरत असल्याने पोलिसांना त्याला पकडणं कठीण झालं होतं. मात्र शेवटी वडाळा गावातील राजवाडा परिसरातून या आरोपीस पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय. सदर आरोपीने देखील या गुन्ह्याची कबुली दिली. तर या गुन्ह्यातील मुख्य आरोपी मलिक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध याआधी देखील गुन्हे दाखल असल्याने त्याला Nashik रोड police स्टेशन येथे जमा करण्यात आला आहे. याविषयी ACP Sandeep Mitke यांनी अधिक माहिती दिली आहे.
police स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24 भारतीय न्यायसंहिता कलम 109 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी police उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने police निरीक्षक युनिट 1 Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना police हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे.
आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, Havaldar Vishal Kate, Pravin Waghmare, Prashant Markad, Pradeep Mhasde, Sandeep Bhand, Nazim Khan Pathan, Vishal Deore, Samadhan Pawar आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला.
फिर्यादी आणि याचं एक आरोपी.
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
तर ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 Nashik शहरमधील police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, नाजिम खान पठाण, विशाल देवरे, धनंजय शिंदे, police अंमलदार समाधान पवार, जगेश्वर बोरसे यांनी केली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.